हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथं बऱ्याचदा काय होतं की अस्तर जोडताना आपले पुढचे जे पार्ट असतात तर ते एका साईडचे होतात. आपण जर व्यवस्थित काळजी घेऊन अस्तर आणि ब्लाऊज पीस जर जॉईंट केला तर तशी प्रॉब्लेम होणार नाही. तर यासाठी बघा व्हिडिओ नक्की बघा. तर इथं बघा मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे आणि वरचा कापड उचलून अस्तरसहित एका साईडला ठेवायचा आणि दुसऱ्या जो पार्ट आहे त्याला सरळ बाजूकडून त्याच्यासमोर ठेवायचा आहे आणि अस्तरचा एक पार्ट या साईडला आणि अस्तरचा एक पार्ट तिकडच्या साईडला ठेवायचा. म्हणजे काय होईल की दोघं साईडचे आपले क्रॉसपट्टीचे कापड आणि अस्तर आहे ते वेगवेगळे होतील. तर आता त्याच्यानंतर बघा सरळ बाजू आहे ते कापडाची, त्याच्यावरती अर्धा इंचावरती मार्किंग करून अस्तर आणि कापडला जॉईन करून घ्यायचं. त्याच्यानंतर वर दाबटीप द्यायची आणि त्याच्यानंतर परत एक संपूर्ण अस्तरला टीप टाकून घ्यायची आहे. तर या पार्टलासुद्धा त्याच पद्धतीने बघा पहिले एक टीप टाकायची अर्धा इंचावरती, मध्ये फोल्ड करायचं, दाबटीप द्यायची आणि संपूर्ण अस्तरला शिलाई टाकून घ्यायची. आता बघा इथं मी प्रिन्सेसची कटोरी घेतलेली आहे. तर तिलासुद्धा बघा आपल्याला अस्तर जे कापड आहे तर ते हातात घ्यायचं आणि कटोरी जी आहे ती एक कापड आहे मेन आपला ब्लाऊज पीसचा, त्याला त्या साईडला ठेवायचं आणि जशी आपण कटोरी उचलली होती सेम त्याच पद्धतीने ठेवायची आणि फक्त वरचा एक अस्तरचं कापड उचलून तिकडच्या साईडला ठेवायचं आणि संपूर्ण असं कोपऱ्यावरती इथं शिलाई मारून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही इथं फेविकॉल असेल तर त्याच्याने चिपकवू शकता, जो कापडाला चिपकवायसाठी भेटतो तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. आता इथं साईड पार्टसुद्धा त्याच पद्धतीने बघा उचलून घ्यायचा अस्तर आणि कापड आहे ते मेन कापड आहे ते तिकडच्या साईडला ठेवायचं, कारण आपण ब्लाऊज पीस जेव्हा कटिंग करतो म्हणजे अस्तर कटिंग करून ब्लाऊज पीसवर कटिंग करतो तेव्हा ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो सरळ बाजूने असतो. तर आता बघा एक पार्ट वर त्या साईडने जो सरळ होता त्याला तिकडच्या साईडला ठेवला, म्हणजे तो खाली आहे तो तिथं तो आपला पाठीमागचा भाग असेल म्हणजे उलटे साईड असेल ती कापडाची, त्याच्यावरती आपल्याला हा पार्ट ठेवायचा आहे आणि संपूर्ण अशी टीप टाकून घ्यायची आहे. आता इथं बघा बाही घेतली मी, तर काठ आहे बाहीचे तर तेवढेच होते बघा त्याला, तर बाहीलासुद्धा इथं जॉईंट द्यावा लागणार आहे. तर तो कसा द्यायचा तर इथं बघूया आपण. तर सर्वात पहिले बघा इथं कापड आहे तर व्यवस्थित करायचं, म्हणजे दोघं पार्ट आहे ते. आता इथे मी सेंटरमधून कट करून घेतलं. आता जसं आपण अस्तर ठेवलेलं होतं सेम तसं ठेवूया बघा या पद्धतीने. आता अस्तर आणि मेन कापड आहे तो उचलून एका साईडला ठेवायचा आणि त्याच्यासमोर जो खालचा कापड होता तो उलट्या साईडने होता त्याला सरळ बाजूकडून त्यांच्यासमोर ठेवायचा आहे आणि अस्तरची एक बाही आहे ती या साईडला ठेवून द्यायची, म्हणजे काय होईल दोघं साईडचे बाह्या सेपरेट होतील. आणि तरीसुद्धा तुम्हाला जर डाऊट वाटत असेल तर सर्वात पहिले बघा बाही आणि जोडून घ्यायची आहे तर खाली बघा मी पाव इंचपेक्षा कमी अंतर घेतलं आणि टीप टाकून घेतली. त्याच्यानंतर बघा बाहीला आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि परत एक आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर काय होतं की आपलं फिनिशिंग इथं ब्लाऊजला एकदम व्यवस्थित राहतं. आता संपूर्ण अस्तरला टीप टाकून घ्यायची आणि जे जॉईंट द्यायचा आहे आपल्याला बाहीला, तर तो आपण जो जॉईंट देणार आहोत तर तो फिटिंगच्या साईडने म्हणजे दोघं साईडने फिटिंगमध्ये जाणार आहे. तर त्यासाठी आपण इथं ब्लाऊज पीसचा कापड जरी घेतला तरी चालेल. तर दुसरी बाहीसुद्धा सेम त्याच पद्धतीने जोडून घेऊया आणि नंतर आपण बाहीला जॉईंट कसा द्यायचा ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर पहा इथं संपूर्ण बाहीला असं टीप टाकून घ्यायची. आता बघा जे खोल भाग दिलेले आहेत ते पुढच्या भागासाठी आहे आणि जे उथळ होते ते पाठीमागच्या भागासाठी. तर अस्तर आणि कापड जोडून झाल्यावर या पद्धतीने चेक करायचं, तर तुमची बाही आहे ती सेपरेट होऊन जाणार. आता इथं बघा दुसरा कापड घेतलेला आहे मी. आता आपल्याला जिथं जॉईंट द्यायचा आहे तिथं या पद्धतीने ठेवायचा आणि पाव इंच अंतर घेऊन इथं शिवून घ्यायचं आहे. बघा या साईडला फोल्ड करायचा, वरती एक दाब टीप द्यायची आहे. तर पहा इथं तर परत एक टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपण जी पहिले आता टीप टाकलेली आहे त्याच्या बाजूला अजून एक टीप टाकायची आहे, म्हणजे ते फिनिशिंगमध्ये दिसेल. आता बघा बाही जशी आपण अस्तरला कापड आणि अस्तर आहे तसंच सेम जोडून घेऊया आणि कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कळणारसुद्धा नाही की आपण कुठे जॉईंट दिलेला आहे. तर पहा इथं सारखंच वाटतं तिथं बघा जॉईंट वाटत नाही तिथं. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपण त्याच पद्धतीने जॉईंट देणार आहोत. तर लांब जरी बाही असेल तर तुम्ही याच पद्धतीने कापड जेव्हा कमी पडतो तर तेव्हा काय करायचं, याच पद्धतीने पहिले अस्तर आणि कापड जेवढं बसत असेल तेवढं तुम्ही शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपण आता कसं छोट्या बाहीला इथं जॉईंट देतो आहे तर त्याच पद्धतीने आपल्याला लांब बाहीलासुद्धा जॉईंट देऊन द्यायचं आहे. तर पहा इथं मी अस्तरला या पद्धतीने जोडून घेतलं, संपूर्ण शिलाई मारून घेतली. आता कट करून घ्यायचं, एक्स्ट्राचं कापड आहे ते. आता पहा एवढं झाल्यावरती बाही दोघं पार्ट बघा या पद्धतीने घडी करायचे आणि एक्स्ट्राचं कापड असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तर बाही फिटिंगच्या वेळेस मग ते पार्ट आहे ते खालीवर होतात, तर तसं होऊ नये यासाठी बघा अशी बाही चेक करून घ्यायची. आता दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर हा कापड पुरतो की नाही ते पाहून घेते मी, इथं दुसरा घ्यावा लागेल. तर पहा इथं या पद्धतीने मी कट करून घेतलं. तर जेवढं आपल्याला इथं वरती पहिले दाब टीप द्यायची आणि त्याच्या बाजूला परत एक टीप टाकायची आहे, म्हणजे थोड्या अंतरावरती, आणि जसं आहे तसं सेम शिवून घ्यायचं. तर पहा इथं या बाहीलासुद्धा मी सेम त्याच पद्धतीने जोडून घेतलेलं आहे.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडाफार जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी त्याच पद्धतीने जॉईंट देऊन देते बाहीला. तर परत एक दाबटीप द्यायची, त्याच्या बाजूला सुद्धा अजून एक टीप टाकायची आपल्याला. तर संपूर्ण बाहीला जोडून घ्यायचं, एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करायचं. या पद्धतीने बघा. तर तुमची जर बाही जोडताना कमी पडत असेल तर मी बाहीचे सुद्धा भरपूर असे कटिंगचे व्हिडिओ टाकलेले आहे आणि तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची कटिंग पाहायची असेल तर तीसुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. भरपूर असे मी चॅनल अपलोड केलेले आहे, तर ते पाहून घ्यायची. या ब्लाऊजचे कटिंगचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे मी. आता पहा दोघं साईडच्या बाह्या, हे पुढच्या भागाचं आणि हे पाठीमागच्या भागाचं. आता इथं बघा आपण पाठीमागचा जो पार्ट आहे तो राहिला होता आपला, तर तो इथं आपण आखून घेऊया. तर अस्तरचं कापड घेतलेलं आहे मी. तर शोल्डर बघा इथं मी 5.5 घेतलं आणि छातीची घडी आपण 10 इंच घेतलेली आहे. ब्लाऊजची उंची 15 घेतलेली आहे आणि मुंडासुद्धा 5.5च घेतलेला होता बघा. या पद्धतीने 34 साईजचा हा ब्लाऊज आहे. आता गळा रुंदी 2.5 इंच घेते मी. तर पहा इथं 5.5 इंच शोल्डर आहे, तर 2.5 इंच गळा रुंदी. त्याच्यानंतर 11चा गळा आहे तर मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं, 11.5. आणि खालच्या साईडला बघा 3 इंच घ्यायचं आहे आपल्याला गळा रुंदी आणि वरती आपण 2.5 घेतली, अर्धा इंच खाली जास्त घ्यायचं आहे कारण त्यांना कस्टमर आहे त्यांना थोडा डीप पाहिजे होतं त्यासाठी. तर या पद्धतीने सिंपल असा मी बॉक्स तयार करून घेतला आणि गोल गळा आहे त्यांना पाहिजे होता, तर सिंपल असा बघा थोडासा बाहेर काढला मी आणि गोल गळा इथं आखून घेतलेला आहे. तर पहा इथं या पद्धतीने कट न करता बघा डार्क करून घ्यायचं आपण जे मार्किंग केलं आहे ते, आणि एका साईडला छापून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तो गळा आहे आपला तेवढाच राहील, म्हणजे मोठा होणार नाही. तर पहा इथं थोडंसं पुसट दिसतंय खडूचं मार्किंग केलेलं, तर त्याच्यावरती मी परत खडू मार्क इथं फिरून घेते. तर पहा इथं आपला गळा इथं आखून झालेला आहे. आता मेन कापड आहे त्याला सरळ बाजू घ्यायची त्याची. आता बघा आपल्याला जो अस्तरवरती आपण मार्किंग केलेला आहे अस्तरचा कापड सरळ बाजूकडून आपल्याला ठेवायचा आहे. इथं टाचण्याचा वापर करते मी, तर सिंपल असं लावून घ्यायच्या. त्याच्यानंतर गळा आहे बघा आखलेला, त्याच्यावरती या पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. तर गळा जर आपण या पद्धतीने शिवला तर आपण जेवढा घेतो तेवढाच राहतो तो, आणि जर तुम्ही कट करून घेतला तर जास्त मोठा होऊन जातो तो. तर त्यासाठी या पद्धतीने तुम्ही पाठीमागचा जो गळा आहे त्याला शिलाई मारायची आहे. आता खालीसुद्धा मी अर्धा इंचावरती इथं टीप टाकून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही इथं कमरपट्टीसुद्धा लावू शकता.
तर आता इथं बघा पाव इंच एक्स्ट्रा सोडून मी इथं कट करून घेतला गळा आणि थोडे थोडे असे कट मारायचे आहे. त्याच्यानंतर गळा पलटी करून घ्यायचे आपल्याला. आणि असं बघा गळ्याला एकदम कोपऱ्यावरती दाबटीप द्यायची आहे, म्हणजे आपले फिनिशिंग तेवढं गळ्याला व्यवस्थित दिसेल. तर पहा इथं मी या पद्धतीने टीप टाकून घेते, दाबटीप. तर पहा इथं गळा एकदम व्यवस्थित दिसतोय, म्हणजे लेस जरी नाही लावली आपण तरी गळा एकदम भारी दिसतो. खालच्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने कापड व्यवस्थित धरायचं आणि कुठे चुन्या वगैरे न पडता आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आणि कापड आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर पहा इथं या पद्धतीने मी कापड जोडून घेतलं, म्हणजे पाठीमागचा पार्ट आहे तो. आणि संपूर्ण बघा इथं जेवढे आपण पार्ट शिवलेले आहे त्यांचं एक्स्ट्राचं कापड असेल तर या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरच पाहायचा आहे ते सुद्धा कळवा. धन्यवाद.